जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. मी आलो आहे आज देवगडच्या फिश मार्केटमध्ये, तिथला लिलाव बघायला. तुम्हाला सुद्धा दाखवतो लिलाव कसा होतो. बघूया आता. 7 वाजले सकाळचे, तर 7 वाजता चालू होतो तो मार्केट. सुरू झाला आहे तिथं लिलाव, हराशी म्हणतात त्याला.
हो सेठ, हे बघा दोन. हे बाळा 1510, 20 30 16 10, 20 30 17 10, 20 30 18 10, 20 30 19 10, 20 30 2010, 20 30 21 10, 20 30 22 10, 20 30 23 10, 20 30 24 10, 20 30 25 10, 20 30 26 10, 20 30 27 10, 20 30 2730, 2730, 2730.
24 आहे.
हे कसे? हो, हे कसे झाले?
ते आपल्याला काही समजत नाही ते जास्त.
हे बाळा, हे बाळा, हे बघ दोन. 1500 ग, 1500.
1500 2-2 किलोचा आहे का तो?
हा रम्या 1500, 810, 20 30 910, 20 30 1010, 20 30 11 10, 20 30 12 10, 20 30 13 10, 20 30 14 10, 20 30 15 10, 20 30 16 10, 1600.
2.5-2.5 किलोचा आहे काय?
हे दोन 1610, 20 30 40 50 17 10, 20 30 40 50,
आपल्याला एक नाही भेटणार.
तुमका होय सुरमई?
1750.
एक
इथे हो, घेतलेली आमची. हो, आमची घेतलेली आहे. आता
केवढा तुमच्याकडे केवढा आहे?
मोठा आहे, एवढा आहे.
कितीला?
बघा त्याला. हे एक नग 1700 झाला.
1700?
1701 9.
1500.
तुम्हाला होई आहे.
तर मित्रांनो तिथं एवढं काय आम्हाला समजत नाही ते लिलाव कसा होतो, त्याचे रेट काय करतात, तेवढं काय समजलं नाही. तर मग रात्री मासेमारी करून इथे येतात बोटी आणि इथं मग हा लिलाव चालू होतो. तर हे सगळे व्यापारी लोक त्यांच्याकडून घेतात. एवढं तर आपण खाऊ नाही शकत, एवढे मोठे मोठे फिश. तो खाडीचं पाणी बघा इथपर्यंत आलेलं आहे.
या डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरमई खूप मिळतात त्यांना. म्हणजे काल आम्ही रेट चेक केला होता तर 2000 रुपये, 1000 रुपये 2 किलोची सुरमई होती, जवळपास 1.5-2 किलोची सुरमई होती. पॉपलेट पण मोठे मोठे होते, स्वस्त 800 800पर्यंत. तर व्यापारी लोकांकडून महागात पडतात तसे ते, पण इथून घेतलं तर जास्त खाणारे असले तर मग यांच्याकडून घ्यायची. हा लिलावामध्ये एकदम ताजे मच्छी आहे, हात लावून समज. हा बघा केवढा मोठा आहे. शॉर्ट फिश म्हणता याला, शॉर्ट फिश.
अरे बघ बघ, 700 घेऊ, 700 700.
तर मित्रांनो हा सिंगल पीस होता, आम्ही 1000 रुपयाला पडला हा. 700 पासून स्टार्ट झाला होता, पण आम्हाला काय समजत नाही ते हराशीमध्ये कसं बोलायचं काय बोलायचं, तर आम्ही डायरेक्ट 1000 म्हणलं त्याला, त्यांनी देऊन टाकला आम्हाला. तसं 800ला भेटला असता, पण जाऊ द्या. हां कापायची इथं कापून पण भेटते, या मावशीकडून कापून घेऊ. किती घेता मावशी कापायचे? 50 रुपये.
साईजवर असतं, मोठी असली तर 100, छोटी असली तर
मोठी असली 100. हे ताजा आहे का बघा बरं, तसं पाहिलं त्याचं कान मी, ताजं आहे ताजं आहे. मावशींकडून कापून घेऊ आता. हे बघा मोठा सुरमई आहे. कितीला घेतला दादा?
3000.
3000. तुम्ही पर्यटक का हॉटेलवाले?
नाही, घरी खायला गेलो.
अच्छा घरी. ते तर हे
70 80 90 400 400 रुपये 400.
400 म्हणजे भरपूर त्यांनी 400च गेलं, त्याच्यावरती भाव नाही.
400ला मागितलं. 300 पासून सुरू झालं ते.
हां मग आपलं 800 पासून समजा आपण 200 रुपये शिल्लक दिले ना. अरे बापा मोठे आहे जरा. सगळं सुरमईच आहेत पण हो, पापलेट दिसतच नाही, सुरमईच आहे सगळे बघा.
बघ बघ, 300 घेऊ, 300.
आता इथे बांगडे आणि इकडे हे व्यापारी लोक आहेत जे हराशीमधून माल घेतात आणि मग कस्टमरला विकतात. तर पापलेट विचारला आम्ही, पापलेट दुपारी येतील म्हणे, आता नाही भेटणार पापलेट, म्हणजे हराशीत नाही भेटणार, पण यांच्याकडे असतात, हे कालचे असतील.
हे पॉप्युलर.
पापलेट कसे लावले बा? यांच्याकडे बघतो आहे का पापलेट.
मागा जरा पाच दे, पाच द्या जरा दी, जरा दी गो फडको.
बर्फातले म्हणजे कालच्या दुपारच्या आहेत त्या. आहे का?
ही हजाराची तीन आहेत बघा.
हजाराचे 3.
तीन मोठी.
अरे
मीडियमची पण आहे, ती देऊ.
नाही. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतो घरी. सुरमई घेतली, जवळपास ही 1.75 किलो आहे, भरपूर आहे. तसं महागात पडला आम्हाला. ॲक्च्युली आम्हाला नंतर समजलं ते स्टार्ट करतात, म्हणजे ते रेट ठरवतात. समजा ही 800 त्यांनी ठरवली होती, तर त्यांचं पुकारा स्टार्ट होतो जवळपास 400पासून 500पासून पुकारा होतो. मग त्याच्या खाली, म्हणजे त्याच्या खाली ते रेट नाही येणार, 400च्या वरच मिळेल. मग ते 10 20 30 असे करत राहतात, ते काही एवढं समजत नाही. आम्हाला वाटलं 800, मग आम्ही डायरेक्ट म्हटलं 1000. ॲक्च्युली ती 700तच भेटली असती, 600-700. सुरमई खूप फ्रेश आहे तिथे. पॉपलेट नाही आहे, पॉपलेट संध्याकाळी भेटणार. पॉपलेटचा विचारला आम्ही रेट, पण आता हे जास्त होईल आम्हाला, एवढं खाल्लं जाणार नाही, ते बघूया नंतर घेऊ. चला मग हा व्हिडिओ इथेच संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.